पुण्यामधील कल्याणनगर महामार्गावर ओतूरमध्ये बिबट्यानं दहशत माजवलेली आहे, कारण रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याची दुचाकीवर झडप पाहायला मिळाली आहे. खताची गोण घेऊन जाणारा शेतकरी गंभीर जखमी झालेला आहे आणि सध्या या शेतकऱ्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. शेतकरी सीताराम डोके यांच्यावर झालेला हल्ला सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. चालत्या दुचाकीवर बिबट्यानं झडप घातल्यानं परिसरामध्ये भीतीचं सावट आहे. कल्याणनगर महामार्गावर बिबट्यांचा वावर वाढता पाहायला मिळतोय आणि या संदर्भात माहिती आमचे प्रतिनिधी तुषार आपल्यासोबत आहेत. तुषार, या बिबट्याच्या हल्ल्याच्या वाढत्या घटना आपण पाहतोय, जे शेतकरी रुग्णालयामध्ये जखमी आहेत त्यांची प्रकृती आता कशी आहे?
नक्कीच श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर उत्तर पुणे जिल्ह्यामधील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर या चारही तालुक्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जे बिबट्यांचं प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढले आणि त्यातच आतापर्यंत छप्पन्न जणांचा बळी खरं तर या बिबट्याने घेतलाय. शेकडो जनावरं खरं तर या संपूर्ण हल्ल्यांमध्ये दगावल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय आणि गेल्या काही दिवसांमध्ये बिबट्यांचंही मृत्यूचं जे प्रमाण आहे ते रस्त्यांवरती वाढल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय आणि त्यातीलच हा एक प्रकार आता हा जो सीसीटीव्ही आपल्या समोर आलाय तो कल्याणनगर जो महामार्ग आहे जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरात ही संपूर्ण जी घटना आहे ती घडलेली आहे आणि त्यामध्ये रस्त्याच्या कडेला जो बिबट्या आहे तो दबा धरून बसला होता आणि समोरून जात असणाऱ्या टू व्हीलरवरती त्याने झडप टाकली. अक्षरशः टू व्हीलरवरती जो व्यक्ती जात होता त्या व्यक्तीला मोठी दुखापतही झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्याला आळेफाटा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये खरं तर उपचारासाठी पाचारण करण्यात आले. त्याची प्रकृती सध्या स्थिरावलेली आहे. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये जे बिबट्यांचं प्रमाण आहे, हल्ल्याचं प्रमाण आहे ते वाढतंय आणि त्यामुळे कुठेतरी अजून किती जणांचे जीव घेतले जाणार जाते की आणि सरकार यामध्ये काय उपाययोजना करतंय हे पाहणं खरं तर महत्वाचं आहे. कारण
हो, अगदी तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि बिबट्याच्या दहशती संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत.